सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तर आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, तसेच आज दत्त जयंती देखील आहे. त्याचसोबत आज अन्नपूर्णा जयंती देखील आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील हा दुसरा गुरुवार आहे. त्यामुळे या दिवशी आपण महालक्ष्मी व्रताची कथा देखील पठण किंवा श्रवण करायची आहे. आज मी तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णे नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील अन्नपूर्णा माताचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. अन्नपूर्णा जयंती या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि कुटुंबातील दुःख दूर होतात. ही जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते आणि या दिवशी अन्नदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी गरजूंना अन्नदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि अन्नपूर्णा देवीची कृपा प्राप्त होते. अन्नपूर्णा देवी ही पार्वती देवीचा एक अवतार आहे, जी जगाला अन्न आणि पोषण प्रदान करते. अनेक लोक या दिवशी उपवास करतात आणि देवीची आराधना करतात. अन्नपूर्णा देवीचे मंदिर काशी विश्वनाथ मंदिराजवळ आहे. पूजा झाल्यानंतर या दिवशी अन्नदान करावे. अन्नदान केल्याने घरामध्ये धन आणि समृद्धी देखील येते असे देखील म्हटले जाते. आता आपण अन्नपूर्णा जयंतीची कथा बघूया. एकेकाळी काशी शहरात धनंजय नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्यांच्या पत्नीचे नाव सुलक्षणा होते. दोघेही आनंदी होते, पण एक अडचण होती. त्यांच्याकडे पैशांची कमतरता होती आणि ही समस्या त्यांना सतत त्रास देत होती. एके दिवशी सुलक्षणा आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, काही उपाय केले तर घरची कामे होतील. किती दिवस या गरिबीचा सामना करायचा? पत्नीचे बोल धनंजयच्या मनात घर करून गेले आणि त्याने भगवान शंकराची पूजा करण्याचा निर्णय घेतला. धनंजयने एक आठवडा निर्जल उपोषण केले. त्यांच्या व्रताने भगवान शिव प्रसन्न झाले, पण त्यांनी धनंजयला प्रत्यक्ष दर्शन दिले नाही, तर त्याच्या स्वप्नात येऊन त्याचे नाव घेतले. धनंजयच्या स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले आणि अन्नपूर्णा असे त्याच्या कानात कुजबुजले. धनंजय झोपेतून जागा झाला तेव्हा त्याला काहीच समजले नाही. त्याने ब्राह्मणांना विचारले असता ब्राह्मण म्हणाले, तुम्ही अन्न सोडले आहे म्हणून तुम्ही फक्त अन्नाचा विचार करता. घरी जा आणि अन्न ग्रहण करा. धनंजयने घरी जाऊन सर्व प्रकार पत्नीला सांगितला. सुलक्षणा म्हणाली, नाथ, काळजी करू नका. भगवान शिवाने हा मंत्र दिला आहे, त्याचा अर्थ ते तुला समजावून नक्कीच सांगतील. धनंजय पुन्हा भगवान शिवाची पूजा करायला बसला. रात्री भगवान शिवाने त्याला एका दिशेने जाण्याची आज्ञा दिली. अन्नपूर्णा नामाचा जप करत प्रवास सुरू केला. वाटेत त्याला खायला फळे आणि झऱ्याचे पाणी प्यायला मिळाले. अनेक दिवस चालत तो एका सुंदर जंगलात पोहोचला.
एका तलावाच्या काठी अनेक अप्सरा बसल्या होत्या आणि त्या अन्नपूर्णेच्या व्रताबद्दल बोलत होत्या. धनंजयने त्यांना विचारले, हे काय व्रत आहे, कसे पाळले जाते? त्या म्हणाल्या, हे व्रत एकवीस दिवस पाळावे लागते. जर एकवीस दिवस करता येत नसेल तर एक दिवस उपवास करा आणि ते शक्य नसेल तर कथा ऐकूनच प्रसाद घ्या. या उपवासाने आंधळ्याला दृष्टी प्राप्त होते, लंगड्याला हातपाय मिळतात, गरिबांना संपत्ती मिळते आणि वांझांना मूल होते. धनंजय म्हणाला, माझ्याकडे काही नाही, या व्रताचा मंत्र द्याल का? त्या म्हणाल्या, हो, तुमचं कल्याण होईल, हे व्रत सूत घ्या. धनंजयने उपवास केला आणि जेव्हा त्याचा उपवास पूर्ण झाला तेव्हा त्याला तलावात एकवीस भाग असलेली सोन्याची शिडी दिसली. पायऱ्या उतरून तो अन्नपूर्णेच्या मंदिरात पोहोचले, जिथे अन्नपूर्णा देवी त्याला भिक्षा देण्यासाठी उभी होती. धनंजयने देवीच्या पाया पडून प्रार्थना केली. देवी म्हणाली, तुझी इच्छा असेल ते तुझ्याकडे येईल. देवीने त्याला बीजमंत्र दिला आणि सांगितले की आता त्याला ज्ञानाचा प्रकाश सापडेल. धनंजयने पाहिले की तो काशी विश्वनाथच्या मंदिरात उभा आहे. धनंजयने घरी येऊन सगळा प्रकार सुलक्षणाला सांगितला. देवीच्या कृपेने त्यांच्या घरात धनाचा वर्षाव झाला. एक छोटेसे घर आता मोठे आणि अलिशान दिसू लागले होते. अनेक नातेवाईक आणि लोक येऊन त्यांच्या संपत्तीचे कौतुक करू लागले. काही काळानंतर सुलक्षणाला मूल होत नसल्याने नातेवाईकांनी धनंजयला पुन्हा लग्न करण्याचा सल्ला दिला. धनंजयची इच्छा नसतानाही त्याला पुन्हा लग्न करावे लागले. नवीन बायकोला व्रताबद्दल काहीच माहिती नव्हती. तिला व्रताचा दोरा तोडताना पाहून देवी संतापली. घराला आग लागली आणि सर्व काही जळून खाक झाले. सुलक्षणाने आपल्या पतीला परत बोलवले आणि म्हणाले, आईची कृपा अलौकिक आहे. केवळ श्रद्धा आणि भक्तीने आपण पुन्हा सुखी होऊ. धनंजयने पुन्हा अन्नपूर्णेचे व्रत पाळले. त्यामुळे देवी मातेने त्याला सोन्याची मूर्ती दिली. त्या मूर्तीच्या प्रभावामुळे धनंजयची आर्थिक स्थिती सुधारू लागली. याशिवाय काही काळानंतर आई अन्नपूर्णेच्या कृपेने सुलक्षणाला संतान प्राप्ती झाली. आई अन्नपूर्णाच्या कृपेने धनंजय आणि सुलक्षणा यांना त्यांच्या दुःखातून मुक्ती मिळाली. धनंजय यांनी कुटुंबासह अन्नपूर्णा मंदिरात पूजा करून मंदिरात दान केले. दुसरीकडे नव्या सुनेच्या कुटुंबावर संकट आले आणि त्यांना घरोघरी अडचणींचा सामना करावा लागला. शेवटी सुलक्षणाने तिला तिच्या घरात आसरा दिला. अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीच्या कृपेने धनंजय आणि सुलक्षणा यांचा मुलगा सुखाने जगत होते आणि मातेच्या कृपेने त्यांच्या घरात नेहमी ऐश्वर आणि सुख नांदत होते. अशी होती अन्नपूर्णा मातेची कथा. आता आपण दत्त जयंतीची कथा ऐकूया. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा.
तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात देखील आहे. अत्रिऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रयी नावाची कन्या अत्रि ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केले. अत्रींच्या या महत् कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रेयांची उपासना करत आहे. संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्त प्रभूंची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. अवधूत हे दत्तात्रेयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्ताच्या पाठीमागे असलेले गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती. तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते. श्री दत्त दररोज खूप भ्रमण करत असत. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागला जात, तर दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पंचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षस भुवन येथे जात, तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात बिहार येथे पोहोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग गिरनार येथे करत असत. श्री दत्त अवलीय होते. क्षणात कोठेही अंतर्धान पावत असत. श्रीकृष्णांच्या लीलाप्रमाणे श्री दत्तात्रेयांच्या लीला आहे. महाराष्ट्रात हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिम समाजही श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतो. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा, तर श्री स्वामी समर्थ हा तिसरा अवतार. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन, कीर्तन, आदी कार्यक्रमांचे आयोजन देखील केले जाते. आता आपण दत्त अवताराची कथा बघूया. त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जन्मे होते. त्यात हिरण्यगर्भ झाले, तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले आणि त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विमुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल. देवांचे घराणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रतेचा भंग करून तिला पृथ्वीवरती ठेवू, नाहीतर यमलोकात तरी पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघे जण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमात एकटीच होती. ते अनुसयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत संतर्पण चालू असते. अतिथी अभ्यागतांना इथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसण्यास दिले. त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाले, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाणी वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसण्यास पाट दिले, पाणी मांडली व अन्न वाढण्यास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विभस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली.
ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले की हे कोणी साधे भिक्षुक नाहीत. आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत. नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल? आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे. पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणून आत गेले. तिने आपल्या पतीचे स्मरण केले. पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावरती शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे मिळाली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली. अंगाई गीत गाऊ लागली. ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती. त्यांना हवे होते ते आईचे दूध. त्याच वेळी अनुसयेला वात्सल्याने पान्हा फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले. अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाले, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो. तिसरा दत्त येथेच राहील. तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसयेने आज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसयेचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसयेला देवाने तो दिला म्हणून दत्त. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धयोग्याने नामधारकाला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.